दरम्यान हा पूर्वनियोजित कट असून हल्ला करण्यात आला असा आरोप राजे मुधोजी भोसले यांनी केलेला आहे आताची महत्वाची बातमी आपण पाहतोय नागपूरमध्ये तणाव झाला होता तोडफोड झाली होती जाळपोळ झाली होती आणि हा पूर्व नियोजित कट होता असं दटके यांनी म्हटलेलं आहे एका समाजाच्या गाड्या जाळल्या गेल्या तोडफोड करणाऱ्यांना अटक करा अशी मागणी मुधोजी राजे यांनी केलेली आहे आताची महत्वाची बातमी आपण पाहतोय राजे भोसले यांनी या संदर्भात मागणी केलेली आहे आणि तसंच आरोप सुद्धा केलेला आहे हा पूर्व नियोजित कट होता असं त्यांनी म्हटलेलं आहे तोडफोड करणाऱ्यांना अटक करून कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली तसंच परिसरातील एका समाजाच्याच गाड्या पेटवण्यात आल्या तोडफोड झाली असा आरोप भाजपचे आमदार प्रवीण दटके यांनी केलाय ते निर्माण करण्याचं कार्य लवकर पूर्ण कारवाई जितपण होणार नाही तितपण मला वाटतं नाही कारवाई कठोर कारवाई झाली पाहिजे आणि अशा लोकांना असे उद्वेग करणे काही बयानबाजी करण्याला जमानच भेटते कशी त्यांना एवढा टाइम भेटते कसा हे मला कळत नाही काल मुस्लिम समाजाच्या गाड्या तिथे पार्क नव्हत्या तिथे एका रांगेत मुस्लिम मानवांचे आणि हिंदू मानवाची दुकान आहेत फक्त तुटले हिंदूंचे मुसलमानचे तुटले नाही मुसलमानांचे ठेले जसे तसे आहेत हिंदूंचे जायला गेल्या आहेत बंडू म्हणून एक हाड वैद्य आहे त्याच्या घरात मंदिर तोडण्यापर्यंत मजल केली आहे महिलांना घाणेरड्या शिव्या देत पर्यंत आहे आणि सर्व सीसीटीव्ही फुटे कॅमेरे तोडून टाकले आहेत पहिले नशिबाने डीव्हीआर आर म्हणून मी त्यामुळे हे वेल प्लांड आहे